चला क्रीडांगण क्रमांक 1 वर आजच्या दिवसाचा शेवटचा होणारा सामना. सर कॉल द्या.
शिवशंभो पाटणेश्वर गणेश दिवलांग. शिवशंभो पाटणेश्वर गणेश दिवलांग.
चला विनंती राहील दोन्ही संघांना आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. पाटणेश्वर संघ आणि दिवलांग संघ व्यवस्थापनाकडून आपणास विनंती, एक व्यवस्थापनाकडून आपणास दोन्ही संघांना विनंती होत आहे. एक शेवटचा सामना आहे आजच्या पहिल्या दिवसाचा. आपणास विनंती त्वरित आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. पाटणेश्वर संघ आणि दिवलांग संघ, चला त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्या. चला पाटणेश्वर संघ आणि दिवलांग संघ वारंवार आपल्याला पुकार करण्यात येतोय. विनाविलंब आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. पाटणेश्वर संघ आणि दिवलांग संघ, चला विनाविलंब आपण क्रीडांगणाचा ताबा घ्या. गणेश दिवलांग संघ मैदानामध्ये हजर होतोय, प्रतिस्पर्धी पाटणेश्वर संघ. चला त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्या आपण. आजच्या दिवसाचा शेवटचा सामना आहे. खेळाडूंना विनंती आहे आपण सहकार्य करावे. क्रीडांगण क्रमांक 1 आणि क्रीडांगण क्रमांक 2 वरील बरोबर ना सर? प्री क्वार्टरसाठी
गणेश दिवलांगचा संघ उपस्थित झालाय, प्रतिस्पर्धी संघ.
पाटणेश्वर आपल्याला ऐकायला येत नाही का? आपला प्रतिस्पर्धी संघ मैदानात आलेला आहे आणि आपण का विलंब करता? तुम्हाला वेळ नाही झालेला. चला लवकर. शिवशंभू पाटणेश्वर.
चला पाटणेश्वर संघ वारंवार आपल्याला पुकार करण्यात येत आहे. पाटणेश्वर संघ आजच्या दिवसाचा शेवटचा सामना आहे पाटणेश्वर विरुद्ध दिवलांग. दिवलांग हा संघ बऱ्याच वेळापासून मैदानामध्ये हजर आहे. आपणास विनंती आहे पाटणेश्वर संघ विनाविलंब संघ मैदानामध्ये हजर करा.
नया है, समझ के ले वो.
आता सुरू असलेला जो सामना आहे बेली आणि जय बजरंग रोहा आणि संबंधित संघांनी नोंद घ्यायची. आजच्या दिवसाच्या दोन्ही विजयी संघांनी शेवटच्या सामन्यातील दोन्ही विजयी संघांनी याची नोंद घ्यायची आहे. 27 तारखेला संध्याकाळी 5 वाजता क्वार्टर फायनलचे सामने सुरू होतील.
हॅलो, शिवशंभू पाटणेश्वर आपला प्रतिस्पर्धी संघ गणेश दिवलांग हजर आहे. आपल्याला जर खेळायचं नसेल गणेश दिवलांग या संघाला पुढे वाटचाल देऊ शकतो. नियमांचं उल्लंघन आपण करत आहात, वेळेत हजर राहा, अन्यथा आम्हाला योग्य तो निर्णय घ्यावा लागेल. शिवशंभू पाटणेश्वर.
तू तिथं उभा राहा.
चला पाटणेश्वर संघ असोसिएशन कडून देखील आपल्याला विनंती होते, त्याचप्रमाणे व्यवस्थापनाकडून देखील आपल्याला विनंती होते. पाटणेश्वर संघ थंडी पहिल्यांदाच रायगड जिल्हा निवड चाचणी अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा आपल्याला सर्वांना अनुभवायला मिळत आहे आणि याचं सर्व श्रेय जात आहे ते सन्माननीय विकास शेठ गोगावले साहेब.
पाटलेश्वर या ठिकाणी नावं द्या, आपली नावं द्या पंचांच्या.
या सर्व सामन्यांचा ज्यांनी घाट घातला, हे शिवधनुष्य ज्यांनी लिहिलं.
सामनाधिकारी ग्राउंड नंबर 1 चालू करा.
ड्रायव्हर नाही ना एक एक्स्ट्रा त्यांनी, नाही तर त्यांनी त्याला घेऊन पाठवलं असतं कोणाला. आणि पंच बिंच अगोदर जातील आपल्या.
आपण कुठे गेलात? शिवदास
यांना टमटमवाल्यांना जाऊन दे. तेच तिची मुली येतील परत. त्यांना समोर
लाईन म्हणतं काम करायचं आहे.
हॅलो हॅलो भाया, फोन ना उचलत नाही. हा हा, एक मिनिट थांब, आलो.
पाणी पाणी.
क्रीडांगण क्रमांक 1 आणि 2च्या मधल्या फळीतील प्रेक्षक वर्ग. शकील दादा, आपण मधल्या फळीतील प्रेक्षक वर्गाला बाजूला करा, कारण मागच्या गॅलरीतील प्रेक्षकांना या सामन्याचा आस्वाद घेता येत नाहीये. स्वयंसेवक मधल्या फळीतील प्रेक्षकांना बाजूला करा. व्यवस्था केलेली आहे व्यवस्थापनाने, आपण त्याचा आस्वाद घ्या. शिवराय प्रतिष्ठान संकार बिरवाडीचे सर्व स्वयंसेवक आपण हे प्रेक्षकांना बाजूला करा, कारण क्रीडांगण क्रमांक 2च्या मागील गॅलरीतील प्रेक्षकांना या सामन्याचा आस्वाद घेता येत नाहीये.
मस्त मस्त. मनीष सर आलं मध्ये नेमकं मनीष आलं नेमके.
नितेश, आपल्या बाजूकडील सर्व प्रेक्षकांना बाजूला करा नितेश. आणि ह्या प्रेक्षकांच्या टाळ्या आहेत मित्रांनो, या टाळ्या आहेत, जोरदार टाळ्या मित्रांनो. हे मनोरंजन आहे मित्रांनो. का वेगळेपण आहे या स्पर्धेचं, तर यासाठी वेगळेपण आहे. दिवलंग आणि पाटणेश्वर या दोन संघामध्ये रंगलेला हा सामना, प्रेक्षकांचा तितकाच प्रतिसाद, चांगला प्रतिसाद, एक सकारात्मक असा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतोय या आजच्या पूर्ण दिवसाच्या स्पर्धेसाठी. टाळ्या कमी पडतात मित्रांनो.
आमिरला अजून कोपऱ्याला बस. ए पाठून जा रे. मस्त मस्त, एक नंबर एक नंबर.
सेटअप काढा. थर्ड रेड आहे.
थर्ड रेड कशा
नाही, मला आवाज आला.
नको टाकू रे.
ग्राउंड नंबर 4 वरचा सेटअप काढा रे. काढलं का? आहे. ग्राउंड नंबर 4 वरचा सेटअप काढा लवकर.
बेलीच्या मॅच ठेवकच झालं.
मारला आता, क्लिअर मारला.
एक नंबरवर आहे ना ते सगळं. 4 नंबरवरचा रॉंग. आधी सेटअप काढा 4 नंबरवरचा.
ठग आहेत, ठग आहेत व्यक्ती हो सगळे. ती कॅच झाली तर पॉईंट न्यायला तर ना तरी चांगली ना मॅच मारला.
नाही नाही, कुठून गेला बघ, गेला ना कवरवाला.
10-15.
कॅच झाली ना सर.
सन्माननीय विकास शेठ गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त होऊ घातलेल्या रायगड जिल्हा अजिंक्यपद पुरुष जिल्हा निवड चाचणी स्पर्धा आणि या स्पर्धेचं पहिल्या दिवसाचं अंतिम चरण येऊन ठेपलेलं आहे. या पहिल्या दिवसाच्या अंतिम चरणापर्यंत येऊन ठेपलेला या क्षणापर्यंत क्रीडांगण क्रमांक 1 चा विचार केला तर पाटणेश्वर विरुद्ध दिवलांग आणि क्रीडांगण क्रमांक अनुक्रमे खेळताना दिसत आहेत. या दोन सामन्यामध्ये जे दोन संघ विजयी होतील ते क्वार्टर फायनलसाठी म्हणजे उपांत्यपूर्व फेरीसाठी उपांत्यपूर्व फेरीसाठी पात्र ठरतील आणि दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी संध्याकाळी विजेत्याचा मानकरी ठरला होता तो जय बजरंग बेली संघ, जो मंगल कलश आहे, ज्या मंगल कलशावर आपल्या सुवर्ण अक्षरांनी ज्यांनी नाव कोरलं होतं तो जय बजरंग बेली संघ गतवर्षीचा विजेता संघ आणि आज आपल्याला खेळताना दिसतोय या पहिल्या पुष्पामध्ये.
मारला मारला.
मला असं वाटतंय क्रीडांगण क्रमांक 1 आणि क्रीडांगण क्रमांक 2 वर शेवटच्या क्षणापर्यंत हे सामने रंगताना पाहायला मिळणार आहेत, कारण काहीच चांगलासा कमबॅक आपल्याला क्रीडांगण क्रमांक 2 वर आपल्याला पाहायला मिळतंय पिछाडीवर असलेल्या संघाचं.
शेवटची थर रेड आहे.
त्याचप्रमाणे काटेकी टक्कर क्रीडांगण क्रमांक 1 वर आपल्याला तिथे पाहायला मिळत आहे.
ती थर रेड, इकडची थर रेड.
पॉइंट मारला तर.
पाटणेश्वर विरुद्ध डिवलांग या दोन संघांमध्ये सुरू असलेला हा सामना आणि क्वार्टर फायनल साठी पात्र ठरलेला यंदाच्या.